जरांगे पाटलाची किंवा मराठा समाजाची फसवणूक झाली, आपल्याला काय वाटतं?
ह्या सरकारनं पूर्वीसुद्धा ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी वचन दिलं जरांगे दादांना आणि ते वचन दिलेलं वचन पुन्हा सरकारनं पाळलं नाही आणि ते पाळलं नाही म्हणूनच त्यांना परत सरकारच्या विरोधात उपोषणाला बसावं लागलं. आता आम्ही लगेच त्याच्याकडे नकार घंटा काही वाजवणार नाहीत. अपेक्षा एवढीच आहे की शेवटी कुठलाही समाज त्या ठिकाणी आंदोलन करत असताना एका पोटतिडकीच्या भावनेतनं त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात मुंबईसारख्या ठिकाणी रस्त्यावर उतरलेला होता. आणि मला आपल्या माध्यमातून सगळ्यांनाच हे सांगायचं की हा समाज स्वयंस्फूर्तीनं आणि स्वखर्चानं उतरलेला होता. इथं ह्याच्यात कुणी कुठल्या राजकीय पुढाऱ्याच्या मदतीनं, कुठल्या राजकीय पुढाऱ्याच्या माध्यमातनं स्पॉन्सरशिप घेऊन हा हे आंदोलन नव्हतं. हे सामान्य माणसानं, गरजवंत मराठ्यांच्या मुलांनी स्वतःचं आयुष्य त्या ठिकाणी ज्या येणाऱ्या अडचणी आहेत आरक्षणामुळं त्याच्या संदर्भात उचललेलं हे पाऊल होतं. आनंद आहे की सरकारनं त्याला सकारात्मक प्रतिसाद दिलाय, पण ज्या काही गोष्टी सरकारनं त्या ठिकाणी जी आर काढून मान्य केलेल्या आहेत त्याची अंमलबजावणी सुद्धा तितक्याच प्रभावीपणाने व्हावी. परत ह्या सामान्य लोकांची फसवल्याची भावना निर्माण होणे एवढी दक्षता सरकारनं घ्यावी.
दादा, लक्ष्मण हाके म्हणाले की ओमराजे आणि मनोज पाटील यांनी ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात भूमिका जाहीर
एक सगळ्यात महत्वाचं, कोण काय म्हणतंय ह्याच्यापेक्षा ज्या सरकारनं त्या ठिकाणी हे वचन मनोजदादा जरांगेंना दिलंय ते वचन त्या सरकारनं का पाळलं नाही हा प्रश्न वचन देणाऱ्याला आपण विचारणं गरजेचं आहे का नाही? तुम्ही आता सरकारमध्ये आहेत, तुमचे एवढं बहुमत आहे, सगळी ताकद तुमच्याकडे आहे, मग अशा परिस्थितीमध्ये जे वचन तुमच्याच मुख्यमंत्र्यांनी त्यांना दिलं होतं, ज्या वचनाचं पुढे तुम्ही पालन केलं नाही म्हणून समाज आक्रमक झाला आणि तुमच्या सगळ्याच्या समोर येतोय. आता ते जे वचन दिलंय ते वचन पाळायची जबाबदारी त्यांची आहे. आता ते कसं पाळायचंय, कशा पद्धतीनं त्याची अंमलबजावणी करायची आहे, मला वाटतंय जो माणूस तो शब्द देतो त्या माणसानं शब्द देत असताना सगळ्याच बाबीचा विचार केला असेल आणि तो जर विचार केला असेल तर तो शब्द पाळावा.
ओबीसी बद्दलची भूमिका जाहीर करा असं तुमचं मत आहे?
अरे आम्ही सांगितलं की आज आम्ही सांगतोय काय, आम्ही आपल्याला पहिल्या दिवसा त्यांच्या त्यांच्या म्हणण्याला काय अर्थ आहे, त्यांनी काही म्हणतील. मला काय म्हणायचंय, हाके साहेबांना तुम्ही विचारा की ज्यावेळेस एकनाथजी शिंदे साहेबांनी मनोजदादा जरांगेंना गुलाल उधळून परत पाठवलं त्यावेळेस नेमका कोणता शब्द दिला होता? हाके साहेबांनी त्यांना विचारायला पाहिजे ना, तुम्ही कशातनं आरक्षण द्यायचा शब्द दिला होता.